लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात पूर्व विदर्भातील जागांवर निवडणूक होत आहे. या ठिकाणी भाजपसाठी अनुकूल वातावरण दिसत आहे. भाजपनं चंद्रपूर जिल्ह्यातून पहिला उमेदवारी अर्ज दाखल करून प्रचार सुरुवातीला केला आहे. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातून भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवार हे महायुतीचे उमेदवार आहेत. नुकतेच मुनगंटीवार यांनी चंद्रपुरात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रमुख उपस्थितीत आशीर्वाद यात्रा कार्यक्रम घेतला. जर मी निवडून आलो तर नवीन कल्पनाच्या माध्यमातून विकास करेल. महायुतीचा कार्यकर्ता हा कृत्रिम काम करत नाही, तो अबकी बार चारशे पारचा नारा देत आहे. ही आमची निवडणूक आहे. विजय झाला तर माजायचं नाही आणि पराभव झाला तर लाजायचं नाही. आजवर माझ्या भाषेतला प्रत्येक मुद्दा हा विकासावर होता, असं मुनगंटीवार म्हणाले. आज या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल देवेंद्रजी फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे यांचं मी मनापासून धन्यवाद. मी महाकालीचा आशीर्वाद घेऊन आलोच आहे, पण ज्याच्या नावात देव आहे ते स्वतः जर आले असतील तर कोणतीही ताकद थांबवू शकत नाही. मा जगदंबेचे भक्त बावनकुळेजी या ठिकाणी आले आहेत. सगळ्यांचे आभार मी मानतो, असं मुनगंटीवार म्हणाले.